नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे ayurvedic garbh sanskar हे पुस्तक वाचून दाखवणार आहे.
नारायण शिरा. नारायण शिरा हा शिरा चवीला तर छान लागतोच, पण तब्येतीसाठीही उत्तम असतो. सकाळी नाश्त्यासाठी किंवा जेवणात गोड म्हणून खाता येतो. मन व पोट दोघांनाही समाधानाची अनुभूती करून देणाऱ्या या नारायण शिराने शरीरशक्ती वाढायला मदत मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, स्मरणशक्ती व बुद्धी कार्यक्षम राहण्यास मदत मिळते व मन शांत राहते. घरातल्या सर्वांनाच हा नारायण शिरा बाराही महिने कधीही खाता येईल असाच आहे. विशेषतः गर्भवती स्त्री, बाळंतीण व लहान मुलांसाठी उत्तम होय. या पा पाककृतीसाठी लागणारा वेळ अर्धा तास. घटक द्रव्य: रवा एकशे पंचवीस ग्रॅम, तूप एकशे पंचवीस ग्रॅम, साखर एकशे पंचवीस ग्रॅम, दूध अर्धा लिटर, बदाम पंचवीस ग्रॅम, वेलची पंचवीस ग्रॅम, बेदाणे पंचवीस ग्रॅम, केशरपूड पाव चमचा, केळं एक. कृती एक. जाड बुडाच्या पातेल्यात तूप गरम करून त्यात बदाम व बेदाणे तळून घेऊन बाहेर काढून घ्यावे. दोन. त्याच तुपात रवा टाकून मंद आचेवर गुलाबीसर रंगावर खरपूस वास येईपर्यंत भाजून घ्यावा. तीन. त्यात गरम केलेले दूध हळूहळू टाकावे. दूध टाकत असताना रवा फुलतो, म्हणून सर्व मिश्रण नीट हलवून पातेल्यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटे ठेवावे. खाली करपणार नाही याची काळजी घ्यावी. गरज असल्यास खाली तवा ठेवावा.
चार. त्यानंतर साखर, केशर पूड, बेदाणे व बदाम टाकून व्यवस्थित हलवून मंद आचेवर ठेवावे. झाकणे ठेवून वाफ आल्यावर केळीचे काप टाकावेत आणि झाकून ठेवून दोन मिनिटांनी गॅस बंद करावा.